वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
अगं हो, बघ ना, ही म्हणते की पोटात दुखतंय आणि मला आज खूप इम्पॉर्टंट काम आहे अगं म्हणून, आणि घरात ही अशी, त्याच्यामुळे.
अगं आजकाल हिच्या सारखं पोटात दुखत असतं. आपण टेस्ट करून घेऊयात का? रक्षाबंधनाला आणि भाऊबीजेला जमलं तर एक राऊंड मार.
नको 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 असले पाश, झेपणार नाही असलं ओझं.
भावाच्या मायेला आम्हीही पोरक्याच आहोत.
हे घे, इकडे बोल.
कोण आहे?
बोल ना.
अगं पण हॅलो
केतन,
हर्षदा?
आई तिथे आल्यात?
हो
अरे मग मला सांगायचं नाही का तसं?
अगं आत्ताच तर आली आहे. काय झालं?
त्यांना नको विचारूस, ठेवते मी.
हॅलो, हिला काय झालं चिडायला? का केला होतास फोन?
बघायला कोण कुठे कसं झोपलंय ते.
म्हणजे काय?
मी तिला कॉल केला आणि विचारलं तू कुठे आहेस, तर शहाणी म्हणते कशी झोपलायस.
हो झोपलेलोच ना मी, तूच तर येऊन उठवलोस मला.
ए शहाण्या, तुम्ही दोघं घरी झोपलायत म्हणे. तिला वाटलं मी बँगलोरवरून कॉल केला.
ओ असं.
गेली पुण्याला तर गेली, खोटं का बोलते ती?
या आठवड्याभरात तुम्ही खरं काय आणि खोटं काय हे सांगितलं नाहीत तर मग मला दोष देऊ नका की मी न विचारता पाऊल उचललं म्हणून.
आई बापरे, सॉलिड आहे माझी आई. काय खतरनाक प्लॅनिंग करते. हिला ना डिटेक्टिव्ह व्हायला होतं, डिटेक्टिव्ह. टिंग नीट. ही हर्षदा, सगळं नीट उरकून ये ग, नाही तर आपलं काय खरं नाही. चहा घेऊया, चहाची गरज आहे. हम्म. कोणी बनवलंय? मीच बनवलं नाही का? छान आहे.
काय झालं हिमांशू, तू आज नेहमीसारखा नॉर्मल नाही दिसत आहेस.
नॉर्मल काय राहिलंय हर्षदा? आपण आपलं आयुष्य इतकं गुंतागुंतीचं करून ठेवलंय की फॉरगेट it, ज्यावर बोलण्यास काय अर्थ नाहीये. तू सांग, तुझं मॅरिड लाईफ कसं चाललंय? काय झालं, अशी काय बघतेस?
माझं मॅरिड लाईफ अजून सुरू तरी झालंय? तू काय बोलतोयस, तुझं तुला तरी कळतंय हिमांशू?
मला तर काहीच कळत नाहीये. मी कोण, माझं अस्तित्व काय, माझी ओळख काय? चल तू सांग, तुझ्या नजरेत मी कोण?
हिमांशू, मी तुला इथे भेटायला आली ते
मी कसा आहे, मी जिवंत आहे का, मी काय खातो पितो का नाही? आहे तसं सगळं चाललंय, तसंच चाललंय. निर्लज्जपणे जेवतोय, जगतोय. जिला आपल्या जीवनाचा भागीदार करून घ्यायचंय ती तिच्या नाईलाजामुळे दुसऱ्याच्या घरात मन मारून जगते आणि मी शंडासारखा इथे जगतोय. कंटाळा आला सगळ्या गोष्टीचा. हर्षदा, मी परत एकदा अण्णांना जाऊन भेटतो, त्यांचे पाय धरतो, त्यांना सांगतो मी हर्षदाशिवाय जगू शकत नाही. प्लीज तुमचा हा अत्याचार थांबवा, आमच्यावर मेहरबानी करा.
इतका लाचार नको रे होऊस.
मग मी काय करू सांग ना? सरळ जाऊन त्यांना सांगितलं तर ते ऐकायला तयार नाहीत, पळून जायचं म्हटलं तर तू ऐकायला तयार नाहीस. मग मी करू तरी काय?
हिमांशू, मला मला तुझी मदत हवी आहे.
कसली
अण्णांवर उपचार करणारे डॉक्टर अतुल वेदक, त्यांच्याकडून अण्णांच्या प्रकृतीची खरी माहिती काढायची आहे.
खरी माहिती म्हणजे
मला वाटतंय की अण्णांनी आजारपणाचं नाटक केलंय.
काय?
होय, केतननी परवा सहज खडा टाकला आणि तो तो योग्य जागी बसला.
पण अजूनही ही एक शक्यता वाटतीये, खात्री पटलेली नाहीये. ती खात्री पटवण्यासाठी म्हणून ही माहिती हवी आहे. पण अजूनही ही एक शक्यता आहे, खात्री पटलेली नाहीये. हे खरं आहे की खोटं आहे हे जाणून घेण्यासाठी म्हणून माहिती काढायची.
मग चल आपण जाऊन विचारू त्यांना.
मी एक प्रयत्न केला पण तो असफल ठरला आणि अण्णांना संशय नको यायला, म्हणूनच ही माहिती ना दुसऱ्या एखाद्या मार्गाने काढायला हवी. इतका माझ्याकडे वेळ नाहीये. मी पुण्यात फार वेळ थांबू शकत नाही. तिकडे माझी सासू आलीये.
कोण म्हणालीस?
केतनची आई रे.
मग असं बोल ना, सासू कशाला? पोटात गोळा येतो का सगळं हे ऐकून? हर्षदा,
काय रे, बोलता बोलता थांबलास?
नाही, काही नाही.
हिमांशू,
नाटक करता करता खरंच तू तिथे तू तिकडे रमू तर लागली नाहीस ना? नाटक करता करता खरंच तू तिथे तू तिकडे रमू तर लागली नाहीस ना? अशी काय बघतेस? बोल ना.
हिमांशू, तुला काय वाटतं, तिथे रमले असते तर आता इथे आले असते? अण्णांच्या प्रकृतीमागचं खरं कारण शोधण्याची धडपड केली असती?
मला कळतंय ग, पण एक सांगू, रात्री लाईट घालून अंथरुणावर पाठ टेकली ना की मनातला शैतान जागा होतो. सगळ्यात भीती वाटते ती तुम्ही दोघं सुद्धा अशाच एका खोलीत अंधारात एकत्र एकांतात, आणि मग
तू ना कादंबऱ्या लिहायला घे, छान लिहिशील. राक्षस, अंधारी खोली.
हे बघ हर्षदा, मी मस्करी करत नाहीये. माझ्या मनाची घालमेल काय होते ना ते मी तुला सांगतोय.
हिमांशू, तू जो विचार करतोयस ना ते मी मी खरोखर जगतीये. एका परपुरुषाबरोबर एकाच खोलीत रात्र घालवतीये. विचार कर, मला झोप तरी लागत असेल का?
तो केतन भला माणूस आहे ना?
तो भलाय म्हणून तर मी एवढं धाडस केलं ना. पण तरीही मनात नको नको ते विचार येतातच.
हो ना?
म्हणून लवकरात लवकर प्लीज मी सांगितलेलं काम कर. अण्णांचे केस पेपर मिळवण्याचा मी प्रयत्न करतेच आहे, पण तूही प्रयत्न कर. आकाश पाताळ एक करू, पण पण या रहस्याचा शोध लावायलाच हवा.
जर अण्णांनी नाटक केलं असेल तर?
माझे अण्णा माझ्याशी एवढं मोठं कपट नाही रे, मी ही कल्पनाही सहन नाही करू शकत.
मग ही शोध मोहीम कशाला?
अनेक कारण आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्यात तो केतन आणि त्याची ती सायली भरडली जाते. आणि दुसरं म्हणजे मला मला असं तुझ्यापासून दूर राहणं नाही जमत आहे. आणि महत्वाचं तिसरं कारण म्हणजे माझे अण्णा. अण्णांच्या ज्या प्रतिमेची मी पूजा केली ती प्रतिमा खरी की आता सगळं समोर येत आहे ते खरं?
असं असेल ना तर नको करूस हे सगळं. मंदिरातला देव अभंग राहायला हवा.
देवाच्या देवपणाची परीक्षा घ्यावी लागते कधी कधी हिमांशू. आपली भक्ती अनाठाई नाही ना हेही बघावं लागतं. पुंडलिकाच्या मातृपितृभक्तीची परीक्षा घ्यायला जेव्हा विठ्ठल आला होता ना, तेव्हा त्यालाही युगे अठ्ठावीस विटेवर उभं राहावं लागलं होतं.
सलोनी, ए सलोनी, चल बाळा जेवायला चल.
मी नाही येणार. मी सुरेखा दीदी आल्यावर जेवेन. ती मला भरवते, तुम्हाला भरवत नाही.
अगं मी भरवते ना तुला, चल तू. आणि हे अशा फेऱ्या का मारतेस?
मला ना कसं तरी होतंय, सगळं फिरतंय.
हे बघ सलोनी, मस्करी करू नकोस, ही मस्करीची वेळ नाहीये. खूप काम आहेत ग मला, चल लवकर.
मी नाही येणार, तुम्हाला ओरडते.
चल लवकर, मीच येते, थांब. चल.
नको, मी येते.
बरं लवकर ये.
दीदी!
सलोनी, सलोनी, उठ ना ग सलोनी, उठ सलोनी. अगं डोळे उघड ना सलोनी. सलोनी, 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 तुझी जबाबदारी माझ्यावर आहे ग, उठ सलोनी. माझं चुकलं. सलोनी, सलोनी, काय करू आता? डॉक्टरना फोन करते आम्ही. सलोनी, तुझी जबाबदारी माझ्यावर आहे ग, उठ सलोनी. माझं चुकलं. सलोनी, सलोनी, काय करू आता? डॉक्टरना फोन करते आम्ही.
केतन, ए केतन. हॅलो.
केतन आहे का?
आहे, कुठेतरी गेलाय वाटतं, जवळच असणार. तुम्ही कोण बोलताय?
मी सायली बोलतेय,
सायली? कोण सायली?
त्याची मैत्रीण आहे मी.
मैत्रीण? बरं, यावेळी इतक्या रात्री फोन करण्याचं कारण?
त्याच्याकडे
अगं रडतेस का? काय नाव म्हणालीस तुझं?
अरे कॉल बघ कोणाचा आहे तो.
कोणाचा आहे?
अरे बघ ना, रडतीये ती.
हर्षदा असणार. हॅलो
केतन, मी बोलतेय.
सायली, तू इतक्या रात्री? सगळं ठीक आहे ना?
सलोनी पडली,
काय? कशी, कुठे?
पायरीवरून पडली. अरे माझ्या डोळ्यासमोर, आणि मी काहीच नाही करू शकले.
ओके ओके, रिलॅक्स रिलॅक्स, तू आधी शांत हो बघू. आता कुठे आहात?
अजून घरीच होत. सुरेखा दिदी आणि सायली दिदी येत आहेत.
ॲम्ब्युलन्स बोलावली का?
हो, बोलवली आहे.
घरी कोण कोण आहे?
मी एकटीच आहे.
ठीक आहे, मी येतो.
नको अरे, तुला माहीत असावं म्हणून कळवलं फक्त. तसंच काय लागलं तर कळवेन परत.
ठीक आहे, नक्की कळव. पैशाची व्यवस्था असेल तर ते तो सांग.
कळवेन. ठेवते आता, ॲम्ब्युलन्स आली वाटतं.
Okay, take care.
काय झालं रे? कोण ही सायली?
कॉलेजची मैत्रीण आहे, तिची लहान बहीण मतिमंद आहे, ती जिन्यावरून पडली, हॉस्पिटलला न्यावं लागतंय.
मग तू तिकडे जातोयस का?
नाही, नको म्हणाली ती.
फार क्लोज फ्रेंड दिसते, अस्वस्थ झालायस.
हां, चांगली मैत्रीण आहे. चौघी बहिणी आहेत, आई वडील नाही आहेत, एकमेकांना घट्ट धरून असतात. पण देव पण बघ ना, काही ना काही संकट त्यांच्यावर टाकत असतो. आता काही नाही तर हे.
केतन, अशा मुलींना सपोर्ट करणं कधीही चांगलं. जा तू, थोडे पैसे घेऊन जा.
आई,
काय? अरे मी काही राक्षस नाही रे. भले मी थोडं वेडवाकडं बोलत असेल, पण त्यामागची भावना कधीतरी समजून घे म्हणजे कळेल. तूही उद्या कोणाचा तरी बाप होशील, मग मुलांना त्रास झाल्यावर कसं वाटतं ते कळेल. निघ आता,
thank you आई.
निघ आता. आणि रात्री जर तिथेच थांबणार असशील तर कळव तसं.
नाही, शक्यतो नाही थांबणार. तू इथे एकटी आहेस ना?
आ हा, जशी माझी फारच काळजी करतोस की नाही. निघ आता.
ठीक आहे.
सलोनीसोबत तुम्ही आहात का?
हो, आम्ही आहोत.
बरं, केस पेपर साईन केलेत तुम्ही?
आताच साईन केले मी. डॉक्टर, कशी होती? आम्ही भेटू शकतो का तिला?
नाही, आत्ता नाही. हे बघ, आम्ही त्यांना सी टी स्कॅनला घेऊन जातोय. जखम कितपत खोलवर झाली आधी पाहावं लागेल.
म्हणजे ती शुद्धीवर आली का हो?
नाही, अजून तरी नाहीत आलेल्या. हे बघा, त्यांचं ब्लड खूप गेलेलं आहे. अहो, सात आठ पायऱ्या, it's not a joke. बरं, मला सांगा, तुमच्यापैकी सलोनीशी मॅच होणारा ब्लड ग्रुप कोणाचा आहे?
आमच्या चौघींचंही सेम ब्लड ग्रुप आहे.
Okay, good. कदाचित तुम्हाला ब्लड डोनेट करावं लागेल.
डॉक्टर, खूप सिरियस आहे का होती?
हे बघा, आत्ता मी काही सांगू शकत नाही. सी टी स्कॅनचे रिपोर्ट्स आले की मग मी काहीतरी बद्दल त्याबद्दल सांगू शकेन.
डॉक्टर प्लीज काही करा, पण तिला वाचवा प्लीज.
Don't worry madam. हे बघा, आमचे प्रयत्न पूर्णपणे चालू आहेत. बरं, तुम्ही पैसे भरलेत का?
हो, आताच दहा हजार रुपये भरलेत मी. डॉक्टर, राहिलेले उद्या सकाळी भरते प्लीज.
ठीक आहे.
देवा, हे सगळं सलोनी बरोबरच का? अगोदरच ती अशी आहे, जगापासून अनभिज्ञ. पाप काय पुण्य काय तिला माहित नाहीये. जग कसं असतं हेही ठाऊक नाहीये. तरी असून सगळी संकट तिलाच का? देवा, जी काय संकट असतील ती मला दे, पण माझ्या बहिणींना अजिबात त्रास नको देऊस रे. मी हात जोडते.
दीदी अगं सगळं ठीक होईल, नको काळजी करूस तू.
हो, आपण आता तेच म्हणायचं. एक एक संकट येत जातील आणि आपण तेच म्हणायचं की आता सगळं व्यवस्थित होईल ना. पण संकट संपतच नाहीत ग.
दीदी तू नको ना धीर सोडूस. अगं तूच जर धीर सोडलास तर मग.
नाही ग सहन होत. ठरवूनही हा धीर हातातून सुटतोच आहे. मी पण माणूसच आहे ना.
दीदी मी तुला समजावणं म्हणजे नाही ग, तू आमच्या समोर खूप मोठी आहेस. आम्ही तुला काही सांगणं योग्य नाही वाटत, तरी मी एक सांगते, ह्यातूनही काहीतरी चांगलं निष्पन्न होईल, बिलीव्ह मी.
हो, आता आणि दुसरं काय करू शकते?
काय हवंय?
अगं माझा मोबाईल.
सिया दीदीला कॉल करायचा आहे का?
ती येईल अगं काही वेळातच.
नाही ग, म्हणजे तिच्याशी बोलणं झालंय माझं, गिरीशला कॉल करत होते.
कशाला?
अगं कशाला म्हणजे, अशा वेळेस नेहमीच तो आपल्या मदतीला उभा राहिलाय.
यावेळेस आपल्याला त्याची मदत नकोय.
अगं मदतीसाठी नाही पण मग ना.
पण का दीदी? अगं आपण आहोत ना, त्याला सतत का त्रास द्यायचा? त्याला त्याचे प्रॉब्लेम नाही आहेत का?
सलोनी क्रिटिकल कंडिशन मध्ये आहे रे.
सु- सुरेखा, सुरेखा खंबीर हो. देव आपल्या पाठीशी आहे सुरेखा.
हो रे, आता त्याच्यावरच भिजतंय.
संसाररूपी वृक्षाला कोड गोड कडू दोन्ही फळं धरणार ना भाऊजी? तुम्ही हसताय का?
वहिनी, लेखकाची बायको शोभतेस हा तू.